मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हाकेला साथ देत दत्ता पाटील हडसणीकर यांचे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. याबाबत सविस्तर बातमी अशी की सध्या सगळीकडे एकच विषय गाजत आहे, तो म्हणजे मराठा आरक्षण. मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी सगळे सोयरेचा अध्यादेश राज्य सरकारने पारित करून मराठा समाजाचा OBC प्रवर्गामध्ये समावेश करावा या मागणीसह मराठा समाजाच्या इतर प्रलंबित मागण्या राज्य सरकारने तात्काळ पूर्ण कराव्यात याकरिता मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या अंतिम लढाईची हाक दिली असून दिनांक 29 ऑगस्ट 2025 पासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी ते आमरण उपोषण करीत आहेत. त्यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दत्ता पाटील हडसणीकर हे आमरण उपोषणाला दिनांक 29 ऑगस्ट 2025 पासून बसले आहेत. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण सुरू राहील तोपर्यंत मी देखील आमरण उपोषण सोडणार नाही, अशी ठाम भूमिका दत्ता पाटील हडसणीकर यांनी यावेळी व्यक्त केली. वकील संघ तसेच मराठा सेवक सतीश पाटील नरवाडे यांच्या वतीने देखील दत्ता पाटील हडसणीकर यांच्या आमरण उपोषणाला यावेळी पाठिंबा देण्यात आला.
आज जे आमचे मराठा संघर्ष योद्धा आदरणीय माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाला OBCतून आरक्षण मिळावं याकरता सरकारकडे वारंवार विनंत्या, उपोषण, निवेदनं केलेत, आंदोलनं केलेत, तरी देखील सरकारने त्यांच्या मागण्यांना कोणतीही दखल घेतली नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी यावेळी मराठा समाजाला अंतिम आणि आखरीचा निर्णायक उपोषण आणि न्याय मिळवून देण्यासाठी करणार आझाद मैदानाला असं त्यांनी जाहीर केलेलं होतं आणि त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे ते आज मुंबई येथे आझाद मैदानाला उपोषणाला बसलेत आणि त्यांच्या या मराठा समाजाला OBCतून आरक्षण मिळण्याच्या या मागणीला आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मी आज त्यांच्यासाठी त्यांना पाठिंबा म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे उपोषणाला बसलो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज माननीय जरांगेदादा पाटील हे स्वतःच्या जीवाची रान करून आमरण उपोषणाला मुंबई येथे बसणार आहेत. वरून बघितलं तर अतिवृष्टी आणि अति गाव पूर्ण पाण्याखाली आलेलं आहे आणि मुंबई सारख्या सिटीत बघितलं तर आज मेट्रो सिटी असताना तरी लाखो लोकांनी परमिशन 5,000ची दिली असताना आपले कोट्यावधी लोक तिथे चालले आणि दत्ता पाटील हडसणीकर हे वारंवार मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून आमरण उपोषण करत असतात. तसंच आमच्या वकील संघाकडून आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहोत.
नमस्कार, मैं श्रीजा यशवंतकर हूँ. मैं एक वकील हूँ और मैं OBC हूँ, पर मेरी दोस्त मराठा है और कहीं ना कहीं हमको बेनिफिट्स मिलते हैं रिजर्वेशन की वजह से. तो मैं ये चाहती हूँ कि मेरी फ्रेंड को भी और बाकी मराठा को भी वो रिजर्वेशन की बेनिफिट्स मिले. इसके लिए मैं और हमारा OBC समाज भी इसको समर्थक करता है.
नमस्कार, जय जिजाऊ. आज मुंबई येथे मनोजदादा जरांगे मराठा बांधवाला आरक्षण मिळवण्यासाठी गेलेले असता तिथे करोडोच्या संख्येने मराठा बांधव जमलेले आहेत. दत्ता पाटील हडसणीकर यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आहोत.